जय शिवराय शेतकरी मित्रांनो, राज्यातील शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये मोठी अपडेट ही आलेली आहे. आता कोणत्या शेतकऱ्याचं कर्ज हे संपूर्ण माफ होईल व कोणत्या थकीत शेतकऱ्यांचं कर्ज यांना कालावधी मिळणार आहे, तर पुनर्गठित आणि थकलेल्या शेतकऱ्यांसाठी लेखी स्वरूपामध्ये आश्वासन पत्र हे बच्चू कडू यांना देण्यात आलेले आहे. आता संपूर्ण राज्यातील ज्या ज्या शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भामध्ये महत्त्वाची अपडेट ही आलेली आहे, तर लेखी पत्रामध्ये कोणते कोणते विषय आहे व किती दिवसामध्ये कर्जमाफी होऊ शकते व समिती किती दिवसामध्ये गठीत होऊ शकते व कोणत्या शेतकऱ्यांना याचा कर्जमाफी संदर्भामध्ये लाभ मिळणार आहे, त्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण हे पत्र आहे, तर ते संपूर्ण आपण बघूया. तर महसूल मंत्री यांनी लेखी स्वरूपात दिलेलं हे पत्र आहे. तर यामध्ये निवेदनामध्ये काय दिलेलं आहे, तर पहिला मुद्दा आहे, शेतकरी कर्जमाफीसाठी 15 दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती नेमली जाईल. त्यासोबतच समितीचा अहवाल पत्र प्राप्त झाल्यावरच कर्जमाफी संदर्भामध्ये निर्णय हा घेण्यात येईल तथा थकीत कर्जदाराच्या सक्तीच्या वसुलीला स्थगिती देण्यात येईल. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं थकीत स्वरूपात कर्ज आहे त्यांच्याकडून ज्या बँकेमार्फत अधिकारी येतात त्यांच्याकडून त्यांना त्या कर्जवसुलीची स्थगिती देखील देण्यात येईल, या पत्रामध्ये नमूद आहे. त्यासोबतच त्या शेतकऱ्यांना नवीन कर्ज वाटप संदर्भामध्ये हा देखील बैठक घेऊन निर्णय घेण्यात येईल. म्हणजे ज्या शेतकऱ्यांचं कर्ज थकीत आहे त्या शेतकऱ्यांना नवीन कर्ज हे कोण्या स्वरूपात त्या शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे, त्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण बैठक घेऊन त्यावर निर्णय घेण्यात येईल. म्हणजे जेणेकरून ज्या थकीत शेतकऱ्यांचं कर्ज आहे त्या शेतकऱ्यांना आता नव्यानं कर्ज हे मिळणार आहे. त्यासोबतच दिव्यांगाच्या मानधनवाढीबाबत 30 जूनच्या पुरवणी बजेटमध्ये तरतूद करण्यात येईल. या संदर्भामध्ये पत्र हे महसूल मंत्री यांनी बावनकुळे यांनी बच्चू कडू यांना आंदोलनासंदर्भामध्ये आंदोलन स्थगित करण्यात, त्यासोबतच आंदोलनामध्ये ज्या ज्या मागण्या होत्या कर्जमाफी संदर्भामध्ये अतिरिक्त 15 मागण्या, त्यासाठी हे लेखी आश्वासन देण्यात आलं. आता शेतकऱ्यांची कर्जमाफीचा निर्णय जर 2 तारखेपर्यंत झाला नाही तर त्यानंतर परत एक आंदोलन उभं करू असा देखील इशारा बच्चू कडू यांनी सरकारला दिलेला आहे. आता कुठंतरी एक वर्षानंतर कर्जमाफीसाठी म्हणजे 15 दिवसामध्ये उच्चस्तरीय समिती हे नेमण्यात येईल. त्यानंतर जेव्हा अहवाल प्राप्त होईल त्या संदर्भामध्ये अहवाल प्राप्त झाल्यानंतर आता किती लाख शेतकऱ्यांचं कर्ज हे माफ होणार आहे आणि किती रुपये एका शेतकऱ्याचं 2 लाख होईल किंवा 3 लाख होईल, त्या संदर्भामध्ये महत्त्वपूर्ण शासन निर्णय घेऊन शेतकऱ्यांचा कर्जमाफी संदर्भामध्ये मोठा निर्णय आता सरकार हे घेणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.